मित्रांनो पोहोचलो आपण.
वो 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 वो
मला विचार होता आपण गेलो असतो, बट इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे. आतमधले मॅनग्रोव्ह.
समजलं ते मला.
<laughs>
इथे बसा आणि इथे पाय सोडा, जरा टर्न होऊन बसा, मग आतमध्ये पाणी नाही येणार तुमच्या पायांचं.
हम्म. इथे असं बसू, पकडा.
हा, असं बसलं तरी चालेल. हा, उभी पकडले बोट. पूर्ण पाणी भरलेलं असतं इथे आतमध्ये.
हां, हे काय, हे उभा राहिला तरी उभा राहू शकतो ना इथे?
होय, नको, चिखल आहे थोडा.
काही दलदल आहे, चिखल आहे ना,
हा, दलदल अशी नाही का?
खेकडे बघ. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्र आज तिसराच दिवस आहे. सकाळी आम्ही आंघोळ केली, आता चाललो आहे खवणे बीचवर. खवण्या बीचवर चाललो आहे आम्ही सर आता कायाकिंग करायला आणि एक्सप्लोअर करण्यासाठी. एक्सप्लोअर म्हणजे बघायचं. हा नवीन आहे, त्याला दाखवतो khavane beach काय चीज आहे. एवढं सुंदर आहे ना, व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून जाईल की एवढं सुंदर आहे असं करून. तर let's go. गाडी काढली ओंकारने. ओंकार इथं ड्रायव्हर आहे. थांबा, let's go.
टाळा लावला, टाळा लावला, टाळा लावला.
काय काय हो हो बघा सूर्य, बघा सूर्य. जास्त व्हिडिओ मोठी नाही करत, डायरेक्ट मी मधले मधले शॉर्ट दाखवेन. पूर्ण काय तुम्हाला रस्ते, तुम्ही डायरेक्ट ॲड्रेस टाकू शकता गुगल मॅपवरती, khavane beach तुम्हाला भेटून जाईल. तर मी एक एक एक्सप्लेन करत बसणार, व्हिडिओ मोठे होणार. ओके, सो मधले मधले शॉर्ट दाखवतो, पूर्ण व्हिडिओ पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you. स्पीडमध्ये थोडं ना करतात, ब्रेक आहे की. शिकतोय शिकतोय दुबईला बाईक चालवत होतो, कारमध्ये त्याला सवय नाही. बॉईज
हे लावायची गाडी.
चल तर पुढे चल. मित्रांनो आज संडे आहे ना, गर्दी आहे.
वाव
फायनली मित्रांनो पोहोचलो आपण.
वो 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 वो
चल पुढे चल, पुढे चल, लाव, जागा खूप आहे, लाव.
इथे लाव, इथे लाव कुठेतरी आतमध्ये गाडीच्या या साईडला. हां लाव इथे. हां, that's it that's it. आम्ही पण हेच करणार आहे, कायाकिंग. कॉल केला पाहिजे त्यांना, नंतर आपण बीचवर जाऊ मस्तपैकी. बघा दृश्य, बघा दृश्य. इथून ना वरती जायला पण रस्ता. आम्ही ना आधी जायचो वरती पूर्ण टोकापर्यंत, तिकडं असा मस्त व्ह्यू होतो वरतून, मस्त एकदम. आज जरा लेट झालं त्यामुळे, नाही तर करणार होतो आम्ही. सो let's ते कॉल करूया त्यांना आपण एकदा. आम्ही त्यांच्याशी बोलले, ते बोलले कॉल करा आल्यावरती. आता आम्ही त्यांना कॉल करतो, मग ते आम्हाला कायाकिंगला घेऊन जातील. पूर्ण व्हिडिओ बघा. सो मित्रांनो, त्यांच्याशी बोललो आहे, त्यांचा वरती आहे, त्यांचा त्या वरती चाललो आहे. मी आणि ओमकार कायाकिंग करणार आहे. Let's see let's see त्यांना भेटूया वरती. तू हां थांब ना, हां ठीक आहे चल परत. हां त्या त्याचे फोटो काढूया थोडेफार, नाही तर हा परत दृश्य जाणार आहे नक्की.
कोणाला?
तर बघा इथून असं म्हणजे सुरुवातीला तुम्हाला त्यांचं आहे ना हे भेटणार बॅनर आणि असतील साईडला, आणि साईडला आहे ना कॉर्नरला राईट साईडला आहे ना माणसं बसलेली आहेत ना पोरं, त्यांना तुम्ही सांगितलं ना. आता आम्ही ज्याच्याकडे जातो तो Rohan Parab करून आहे. ओके, I think तो सर्वात त्यांचा प- सर्वात पहिले त्यांनी स्टार्ट केलं आहे. तर बघा खाली अशी त्यांचं पूर्ण ते बनवलं आहे मस्तपैकी. पोचलो आहे आपण. तुझं
अ, माझं नाव Rohan Parab आहे. मी खवणे येथे खवणे काय बॅकवॉटरमध्ये कायाकिंगचा आम्ही एक स्टार्टअप सुरू केला आहे. तरी आम्ही या स्टार्टअपमध्ये मँग्रोव्हविषयी काही माहिती देतो, सोबत लाईफ जॅकेट आणि गाईडसुद्धा प्रोव्हाइड करतो. तर चला तुम्हाला दाखवतो कांदळवन सफारी.
ठीक ठीक आहे चला मित्रांनो, आपल्या लाईफ जॅकेट बघा घालून दिलं आहे त्यांनी. आता आपल्यासोबत कोण आहे? तू येणार आहे?
अ, Rohan Parab.
तू येणार आहे का आता?
हो हो मी येणार आहे.
ठीक आहे ठीक आहे चल. एका बोटीत किती बसतात?
एका बोटमध्ये दोघ जण बसतात.
हां हां
तुम्ही दोघ जण किंवा सिंगलसुद्धा कायाकिंग करू शकता. आम्ही सिंगल सीटरसुद्धा प्रोव्हाइड करतो.
चल आता निघतो, आता चाललो आम्ही. ओमकार सिंगल घेतोय आणि माझ्यासोबत तो हा असणार आहे गाईडवाला,
का कारण पण सांग.
कारण ओमकार हिरो आहे. ओमकार नो this stuff. अरे हे लाव ना buckle. Because Omkar know this stuff, this kind of stuff, because दुबईमध्ये तो सगळ्या गोष्टी रोज करतो डेली बेसिसवरती. सांगू हे सांगू काय?
तू घाबरतो ते सांग ना.
हां मी घाबरतो, हाय तर आहे भाई पाण्याचं मला नाही पोहता येत ना मला.
कसं?
<laughs> खाली गेल्यावर हां खाली जातो परत वर येत नाही माझी बॉडी.
तर सरळ आणि ते पाय असे वरती मारायचे.
हा प्रॉब्लेम म्हणजे प्रॉब्लेम नाही असं आहे, वरती यायला शिकतोय मी यूट्यूबवरती सध्या. अच्छा अच्छा
आता इथे बघू शकता, आता थोडे आतमध्ये गेलेले आमच्या बोट आणि थोडे आहेत
हां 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 हां
ठीक आहे चल.
हो ते एकच आहे तुमचंच आहे ना आज?
आता येत आहेत अजून पण. हो नाही नाही आहेत अजून बाजूला पण आहेत.
अच्छा आत्ता नंतर आले तर तुझं पहिलं आहे ना सुरुवातीला?
हो ते नंतर, हो आधी आमचं होतं.
अच्छा अच्छा
ठीक आहे.
मॅक्झिमम प्लेसेस व्हिजिट करू एकदम चांगल्या.
हो नक्कीच आता भेटू.
खूप आम्ही काय सगळं रेकॉर्ड करू.
मस्त वेगळी एकदम.
हो.
चला मित्रांनो, आपण जाऊया.
जेव्हा हाय टाईड होती ना, हाय टाईड तेव्हा सकाळी एवढं होतं पाणी या स्टेपपर्यंत.
हां,
ते अजून वॉटरफॉल वगैरे आहे ना, तिथे पुढे जाता येणार होतं.
अच्छा अच्छा.
असे लोकेशन होते, पूर्ण बोट जाणार होती.
आम्ही आलोय काही गडबडीत दोन दिवसाच्या ट्रिपसाठी.
हो तेच.
काल मालवणला गेलो आणि आज इथे आलो, म्हटलं दाखवतो.
हो असू दे. हां हां, ते सकाळची असते हाय टाईड. आता डिसेंबर एंडला ना, नाही बोट हलत नाही, बोट एकदम सेफ आहे.
जास्त हालत नाही ना?
आणि डिसेंबर एंडला ना आमची जत्रा झाली ना की कायम कंटिन्यू असणार भरूनच पाणी, मग कमी जास्त होणार नाही.
हां,
सध्याच हाय टाईड लो टाईड चालू असते.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. चल जाऊया.
नॅचरल आहे. चला बोट घेऊया. कुठची घेऊ? ही दगड. हो
हे बघा. How how are you feeling Omkar?
Feeling good.
Good, feeling good. Okay okay, got it. मला विचार होता आपण गेलो असतो, बट इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे. आतमधले मॅनग्रोव्ह.
समजलं ते मला.
<laughs> तू समज रहा नहीं, तू नहीं समझा. <laughs> तू नहीं समझा.
रिटर्न यायचं.
हे बघा, लेफ्टला जायचं असेल ना तर राईट साईडचा पॅडल द्यायचा, राईट साईडचा लेफ्टला जायचं.
हा, म्हणजे या साईडला होणार सेम कार.
हां, आणि जर राईटला जायचं असेल तर लेफ्ट साईडचा पॅडल द्यायचा, आणि मागे जायचं असेल तर असं रिव्हर्स पॅडल द्यायचं, पुढे ढकलायचं जो पॅडल असतो तो. मी हे बघा दाखवतो, इथे बसा आणि इथे पाय सोडा, जरा टर्न होऊन बसा, मग आतमध्ये पाणी नाही येणार तुमच्या पायांचं.
इथे असं बसू, पकडा.
हां असं बसलं तरी चालेल. हा उभी पकडले बोट. हो या बसा, जरा मागे बसून बसा, कम्फर्टेबल.
पलटे पलटे व्हायचे चान्सेस किती आहेत मित्रा?
पलटी नाही होणार, अजिबात नाही, झिरो पर्सेंट चान्स आहे पलटी.
नाही होणार, बिलकुल नाही. काय बोलतो, बिलकुल नाही होत.
आणि जर सपोज पलटी वगैरे म्हणजे झाली ना, म्हणजे पूर्ण तुम्ही पाणी जरी बोटमध्ये भरलात ना, ते थर्मोकॉल सारखं असं मटेरियल आहे, खाली जर गेलं तर परत रिव्हर्स येणार वर.
हां हां हां. अच्छा अच्छा, ओके.
चला.
खाली पाठी टेकायला नाही ना काय?
हो नाही इथे टाका. तू तू सिंगल जातोस ना?
हां,
हे बघ, लेफ्टला जायचं असेल ना तर राईट पॅडल दे, राईटला जायचं असेल तर लेफ्ट. चल ओमकार सोड.
बाप, आपली आहे ना ही?
हो नाही नाही
ही कोणाची आहे?
तू जरा काढ.
काय काढू?
त्यांच्यानंतर जाऊया.
हां हां,
पुढे बस,
बरं, चालला धनगर चालला.
ही बोट घे आमचं.
मी पुढे बसू ना?
हो हो तू पुढे बस.
बघा आपली बोट
काय आलं नंतर? नाही नाही काय. इथे बघा, हे बघा, हे आमचं होमस्टे सुद्धा आहे.
कुठे?
हे बघा, खवणे पॅराडाईज म्हणून.
हां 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 हां. हे का मित्रांनो, होमस्टे. काय चार्जेस आहेत?
सर थ्री थाउजंड आहे पर पर्सन, पर पर्सन म्हणजे सॉरी पर डेचे.
अच्छा,
आणि त्यात आम्ही इन्क्लूड ब्रेकफास्टसुद्धा देतो.
ओके.
आणि नॉन ए सीचे अडीच हजार आहेत.
नॉन ए सी अडीच हजार.
हो, दोन ए सी रूम दोन नॉन ए सी असं आहे क्रायटेरिया.
ओके ओके
सोबत मालवणी पद्धतीचे जेवण वगैरे असतं, ब्रेकफास्टला घावणे वगैरे असे असतं.
ओके. अच्छा, ओके.
तिकडचा पाता मारा.
हा हा समजलं मला.
हा
एवढं काय रॉकेट सायन्स नाही.
किती काय मिनटं असतं म्हणजे?
ह्याची ड्युरेशन आम्ही तीस ते चाळीस मिनिटापर्यंत असते या
तीस ते चाळीस.
चांगलं आहे पण चांगलं आहे, क्वालिटी आहे.
कायाकिंगसाठी. हो होय, जेव्हा रश नसेल ना तेव्हा देतो मी थोडं एक्स्ट्रा टाईम.
अच्छा, ओके. चल
पण धक्का नको मारू.
<laughs> तुला पोहता येतं ना तसं पण
जास्त खोल नसेल ना हे?
नाही, जास्त नाही, चार ते पाच फुटापर्यंतच आहे पाणी.
पूर्ण हे सगळं?
हां होय, आता कसं लो टाईड सुरू झाली आहे ना, त्यामुळे कमी आहे.
काय बोलतो? हां हां, अच्छा,
सकाळी अजून होतं आठ फूटपर्यंत होतं पाणी.
सकाळी म्हणजे जेव्हा हाय टाईड असते तेव्हा.
हो सकाळी, हो सातपर्यंत बारापर्यंत होती हाय टाईड.
हो. हम्म, हम्म, हम्म. तर लय मजा येते मित्रांनो, नक्की विजिट करा. हे किती व- आताच झालं ना चालू, वर्ष झालं असेल?
हो, आता वर्ष होत आलं याला.
अच्छा, हा तुमच्यातला वाटतं का असाच फिरतोय?
होय, हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, जेव्हा हाय टाईड असते ना, हे केव आहे मँग्रोव्हची एक, त्या मँग्रोव्हच्या केवमध्ये आपण जाऊ शकतो.
हे मा नाही. ओके, हे ना.
हा हा एंट्री पॉईंट आहे इकडचा, आणि फर्स्ट हा एक्झिट पॉईंट आहे इकडचा.
ओके ओके.
तिथून पूर्ण आपण फिरू शकतो आतमध्ये जाऊन, जेव्हा हाय टाईड असते तेव्हा.
आता नाही काय? आता
आता लो टाईड सुरू झाले त्यामुळे नाही जाऊ शकत.
अटकणार काय?
होय, तरी अर्ध जायचा प्रयत्न करूया, अर्ध जायचं बघूया.
अच्छा, ओके. हां चालेल. हां हां, थांब थांब थांब. काल येतोय. थांब. हे बघा आलं. हे एक्झिट आहे ना हा?
हां, इथून सुद्धा एंट्री करू शकतो किंवा एक्झिट असं आहे. ही केव आहे, हाय टाईडला पूर्ण पाणी भरलेलं असतं इथे आतमध्ये.
हां, हे काय, हे उभं राहिला तरी उभं राहू शकतो ना इथे?
होय, नको, चिखल आहे थोडा.
काही दलदल आहे, चिखल आहे ना?
हां, दलदल अशी नाही का.
खेकडे बघ, खेकडे खेकडे खेकडे. हां, इथे पुढे जाऊ शकणार नाही.
हां, इथे सकाळी पूर्ण पाणी असतं हाय टाईड वेळी, ते पूर्ण फिरतो.
अच्छा, भारी वाटतं रे,
हो
मस्तच वाटतं इथं. इथं कोण यायचं का आधी, म्हणजे आता तुमच्या व्यतिरिक्त, म्हणजे आतमध्ये इथपर्यंत यायचे लोक?
हो, म्हणजे आम्ही टुरिस्ट लोक असतात ना, त्यांना गाईड करतो, मग ते येतात, पूर्ण फिरतात.
हां हां हां, ओके Okay okay.
केवचे काही व्हिडिओज आहेत आमच्या पेजवर, बघू शकता.
हे हे ना, आम्ही बघितले, व्हिडिओ बघूनच आलो आहे.
हां हां,
म्हणजे मला माहिती होतं चालू होणार आहे असं, बट आलो नव्हतो.
ओके ओके.
हे फर्स्ट टाईम माझा आलो इथे.
हां हां,
इथून आहे का तो रस्ता जायला? इक
हो, इथून सुद्धा एंट्री करू शकतो. इथून घेतलात ना, इथून सपोज एंट्री केली, हां, मग इथून पूर्ण राऊंड घ्यायचं पूर्ण, इथून परत एक्झिट जाणार, बाहेर जाणार, मग आतमध्ये फिरून.
कुठून? इथून. अच्छा, okay okay okay, got it got it.
इथून पूर्ण आतमध्ये जातात माहिती आहे का? अरे नाही पा पाणी कमी आहे ना.
आता नाही, लो टाईड आहे. सकाळी आले असतात ना पूर्ण तुम्हाला आतमध्ये घेऊन फिरवलं असतं मी.
हे काय इथून सगळं चिखल आहे ना. हा इथून आई बा इथून जाते, पण आता पाणी नाही तिकडे.
इथून आतमध्ये जाते सकाळी यायला पाहिजे होतं. आता डिसेंबर एंडला ना कधी पण आलात ना सकाळ संध्याकाळ
माझा फोन घे. हा माझा फोन घे.
कुठे आहे तुझा फोटो काढ तुझा? जवळ आहे बाबू, ह्याच्यावर ठेवून दे.
ते रिव्हर्स कशी मारायचं?
रिव्हर्स ना पुढे टाकलायचं पाणी.
अरे आता तू हे
रिव्हर्स
अरे तिकडे चाललंय, हे तिकडे चाललंय बघ.
केलं,
हे बघ, असं पुढे टाकल मग मागे जाणार.
आता तू जे केलंस ना ते रिव्हर्समध्ये. हा जरा जीव लावून कर.
हां बरोबर,
शबाश
थोडं फास्ट कर.
शबाश शबाश. You know this stuff ना व्हेरी वेल.
नाही, मला तिकडे जायचं ना, त्या साईड,
कुठे?
कुठे? इथे त्या साईडचा रिव्हर्स.
त्या साईडला यायचं.
आम्ही जाऊया का रिव्हर्स?
अरे ट्रा आपण घे.
मग येऊ. ते बसच आहे बघ. एकदा इथून दिलास ना
इकडे ये, इकडे ये जरा. हा फोन घ्या त्या ह्याच्यातून.
चालेल.
हे हे हँडल पकडते. हे
आत मध्ये ठेव, इथे ठेव. जेव्हा काढायचं असेल तेव्हा बाहेर काढ.
एवढेच दाड्या. शबाश, शिकला ओंकार. जोरात मार दाड्या, म्हणजे आतून आतमध्ये घाल.
राईट साईडचं दे, रिव्हर्स राईट साईडचं रिव्हर्स.
हां शबाश, परफेक्ट परफेक्टो परफेक्टो. खळो वाटत होता आता बघ. शबाश ओंकार. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी सनसेट.
हां
खूप लोक आहेत हा हल्ली.
होय.
चला या.
Yes yes bro. गाड्या माझा पण गाडा हे त्या जवळ घे.
थांब, नंतर काढतो आता.
अच्छा हे डिलीट मारतो थांब. तिकडे काय आहे?
तिकडे पण आहे तसेच मँग्रोव्ह आहेत, फक्त आता थोडं पाणी कमी आहे ना म्हणून जाऊ नाही शकत.
अच्छा
थोडं दगड आहेत खाली, बोट लागू शकतो.
अच्छा अच्छा अच्छा. हां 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 हां.
सकाळच्या टाइमला जाऊ शकतो.
हे आर्टिफिशियली बनवलेत की?
नाही नाही, ओरि ओनिरल आहेत, ओनिरल.
काय हे मँग्रोव्ह ते नॅचरल आहे, आधीपासूनच आहे, खूप वर्ष आली.
खूप वर्ष असतील झाली.
आणि पहिलं कसं हे लहान होतं, मग ती वाढ वाढ होते त्यांची लवकर लवकर, आणि ते पसरत गेले पूर्ण.
हां हां.
आणि एकदम ही रेअर आहे इथे, याला रायझोफोरिया म्हणतात.
अच्छा अच्छा. कुठचं हे? हे आहे याची जात काही
हां या टाईप, हां काय हा कांदळवनाचा टाईप आहे तो रायझोफोरिया, रेड मँग्रोव्ह.
काय ना, ढकल ढकल.
टन मार झाडे ये.
पुढे मला जोर लावून हळू हळू भाई.
आ. ये. ह्याचं फळ बी येतं का ह्याला?
हो, याला फळ येतात आणि या काही शेंगा येतात.
हां हां. अच्छा, खायचे असतात की खाऊ?
नाही नाही, ते शेंगा खात नाहीत, ते अशाच या झाडाला येतात व खाली असं पडतात.
हां हां हां
वर चिखल आहे ना खाली, त्या चिखलात रुतून बसतात.
हां हां. ओके
त्या चिखलात रुतून बसल्यानंतर ना तर त्याचा ना एक कोंब थोड्या दिवसांनी सुरू होतो, एक कोंब येतो, पालवी येते त्याला, आणि ती पालवी नंतर तो वनस्पतीमुळे त्याचे रूपांतर होतं
ओके
दाब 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 दाब.
आणि एक छोटी कांदळवन वनस्पती तयार होते त्याची.
ओके. अच्छा अच्छा, हे येत आहेत ते त्या ह्याच्यापासून.
हां होय.
ओके.
काय करतोय बहीण जाऊ आणि त्र्याण्णव बावीस.
छत्तीस दहा तेहतीस सावंतवाडी आलो.
झाडे आला, झाडे आला, झाडे आला.
हो.
अरे होय काय, आमच्याकडे फिरायचे ते.
अरे नाही, आम्ही तुका फोन लागलो, पॅम्पलेट फोटो मारू विसरलो ना येताना.
इकडे ना झाडे, इकडे इकडे जवळ.
हो हो हां हां हो
नेक्स्ट टाइम परत गाडी घेऊन दिली तुका येऊया.
कूल डूड कूल.
हो किती जण इलात तुम्ही?
हा, आम्ही चौघं जाणू जाऊ.
इलात किती? हां, फोन केला आहे का कोणा?
काय?
हा, नाही, नेक्स्ट टाइम फोन करूया.
होय होय.
थांब थांब.
नंबर त्र्याण्णव
त्र्याण्णव बावीस छत्तीस दहा तेहतीस दहा तेहतीस.
कसा? एक जवळ आहे ना झाडे, जवळ आहे ना.
तेहतीस.
हा, एक साईड मार, एक साईड मार.
हो, छत्तीस दहा तेहतीस. होय.
शाबाश, गुड गर्ल. ये ये शेख.
Rohan Parab घाल. माका मिस कॉल मारून ठेवलं तरी येतात, मी सेव्ह करून ठेवतोय.
इलो फोन इलो पुढे.
हां यो. नाव काय मित्र तुझं?
योगेश देसाई.
हां योगी.
उतर ना, उतर ना.
व्हिडिओ बनवलेला मरे तिकडे.
ए अरे बाबा,
होय होय. किती दिवस इलो आम्ही.
हो, नाव सांगायचं पहिले, नाव सांगूय.
अरे बाबा. ए तुला परत ठोक ना.
माका ती म्हणले फोन करून दिला, म्हटलं फोन बिन काय करू नाही, डायरेक्ट इलो.
हां होय होय, येऊक
म्हटलं आता नेक्स्ट टाइम म्हटलं
आपोआप ठोकणार, आपोआप ठोकणार तुला.
लागले.
पुढे चल पुढे.
अरे थांब, पाठी वड मारे तू असं काय पुढे चल पुढे करता काय तुझे अंग असली.
वाजता पाठी झालं. हो हॅलो
हो कोणता
हडसून ठोकलो.
हॅलो हॅलो, हां बोला. हो आलात ना तिथे बघा, माझी माणसं आहेत. तिथे बॅनर लावला आहे. कुठे आता कुठे आहात तुम्ही?
म्हातारे असे असे उलटी हो.
Ocean view.
चला चला, थोडं पुढे जा. थोडीशी मी पण मेहनत करतो, घेऊन नुसतं उभं आहे मी.
कुठे ओशन?
मार
शाबास, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
उतारा, हा बरोबर बरोबर.
ड्रिफ्ट मार ना, ड्रिफ्ट.
म्हणजे मातीचा रस्ता दिसतोय ना?
पूर नको माका पूर ढकलून घालतो.
हां, म्हणजे कुठच्या साईडला आहात तुम्ही नक्की?
यो काय मारणार नाही हा, वरच्यावर मारता यो. सो इथं पुढे ना वॉटरफॉल आहे, पण आता नाही जाता येणार लो टाईड असल्या कारणाने, कारण की पाण्याची जी पातळी ती कमी झाली आहे आणि तिथे गो बोट जाऊ शकत नाही.
त्या साईडी त्या साईड त्या साईडी आमची माणसं आहेत, येतात पुढे त्यांना त्यांना घेऊन ये, पाच जण. हो येतात, त्यांना चलत येतात. अरे ते
I mean low wrong टाईमला आलो सकाळीच. आता तो हा जसं बोलतो की सकाळच्या टायमाला आला असता ना तो बोला दाखवला असता, कारण की पाणी हाय टाईड होतं, बट आता नाही आहे.
अरे ती त्यांका तीच ती त्यांका चलत आता येईल समुद्र ब्लू लगूनचे.
आता लो टाईड असल्या कारणाने जाता येणार नाही.
हो थंय चलत येतात ब्ल्यू लगूनचे थंय ना.
ओमकार शिकला मात्र.
Rohan Parab हा माहिती आहे, नाव सांग माझा.
हा ओनर आहे Rohan Parab करून, याचा नंबर देतो मी, नक्की याला कॉन्टॅक्ट करा. मोठा आहे रे, भारी आहे.
हे ड्यूड, पोक पोक.
ते तर नको लावू, बॉडी लाव ते पूर्ण.
अरे काय पाणी आहे नुसतं.
कशाला पण मी लावू का? लावू का?
<laughs> गाव दाड्या परत ठोकलास ना दाड्या, पलटी मारेन तू ना.
लावू का?
ॲक्सिडंट ॲक्सिडंट.
भाई काय करतोय?
काय नाही काय नाही, अजून एक दोन वेळा आला तर शिकून जाशील. <laughs> हो कोण बोलतंय?
लगेच मागे मारायचं.
भमद्या पाठी दोघांना ठोकलाय. <laughs> हे फ्लोट होतात काय रे जॅकेट? आता तुम्ही उडी मारली, बिलकुल खाली जाणार नाही?
हो होय, फ्लोट होतात. होय, आम्ही ना टेस्ट केला आहे, आठवडाभर तरी असं दगड लावून ठेवलेला आहे जॅकेटला, तरी होतं, वरच होतं त्याचं.
अच्छा अच्छा, पण काहीतरी ह्याची मॅक्झिमम कॅपॅसिटी असेल,
काय म्हणताय? ह्याची कॅपॅसिटी आहे तीनशे आणि हे वजन आहे ना तीनशे चारशे किलोपर्यंत वजन घेते जॅकेट.
कितपर्यंत फ्लोट, किती वजन तो फ्लोट करू शकतो? अच्छा, ओके ओके. मित्रांनो आपल्याला तो घेऊन जातोय, थोडं थोडाफार, जास्त नाही जाता येणार, पॉसिबल नाही तर तो घेऊन गेला असता. तू सांगतो का त्यांना, म्हणजे आता नवीन कोण आलं तर त्यांना सांगतो का कसं कसं जायचं ते?
हां हां होय, म्हणजे सोबत त्यांना गाईड असेल तर मी गाईड म्हणून येतो सोबत, आम्ही गाईड प्रोव्हाइड करतो.
आणि त्याचे एक्स्ट्रा चार्जेस घेतो का गाईड पाठवायचे?
नाही नाही, गाईडचे नाही चार्ज देत नाही, फ्री गायडन्स देतो.
अच्छा, अरे चांगलं आहे.
रस्त्यावर रवा नको, रस्त्यावर रवा नको.
हे बघा इथून तो रस्ता आहे, पण बघा पाण्याची पातळी बघा किती कमी आहे.
हां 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 बोल.
इथून हा वाला सरळ.
हां, थोडं आता पाणी कमी झालं आहे, बघ बघू शकता.
अच्छा, हो पाणी तर कमी झालं आहे,
सकाळी हायटेडला मिळणार होतं ते.
लगेच कमी होतं का?
नाही तरी दोन तीन तास असते भरती.
अच्छा
ही प्रोसेस आता फक्त एक महिना असेल अजून,
अच्छा, नंतर मग कायमचं तेवढं.
मग कायमचंच भरलेलं असेल.
अच्छा, ही ही जी जागा कोणाची आहे का?
हो नाही नाही, ही जागा नाही, नाही नाही,
कोणाच्या मालकीची नाही ना? ओके ओके.
लगेच ठेवलं
हे बघा मस्तपैकी सनसेट दिसतो बघायला. भारी चालवताय रे तुम्ही. ह्याला ह्याला धक्का द्या ना तो पोर. <laughs> ठोक ठोक. तुझ्या लाईफमध्ये ठोकर खाणंच आहे. पलटी झाला.
तिथे आतमध्ये वर गेला तो खाली उतरा, बीचवर या तुम्ही डायरेक्ट समुद्र रेतीत या, रेतीत या, रेतीत
हे बघा मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला खोली बघवायची किती खोल आहे बघा. हे बघा that's it. बघा एवढीच खोली आहे,
पार्किंगमध्ये कडे गेलात म्हणजे तुम्ही ना
सेफ, एकदम सेफ, एकदम एवढी आहे. नाही म्हटलं तरी ना तीन तीन फूट, तीन साडेतीन चार फूट एवढीच खोली आहे.
खवणे कायक्स लिहिला. चला वडापावचा स्टॉल आहे काय तर वडापावचा स्टॉल वगैरे भेटतात.
काय नाही, बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही बुडलात तरी. आणि प्लस जॅकेट तर आहेत तुमच्याकडे, मस्तपैकी मजा येते, मजा येते.
हॅलो, व हां मिळाले ना?
ओमकार मजा करतोय मस्तपैकी.
बघा Rohan Parab म्हणून सांगा त्यांका कोणी पाठवलं.
तो बघा, तो गायला, तो गाय. हे ओमकार फोटो काढ ना
नाव नाव काय त्याचा मिळालं त्याचा?
फटाफट. तू एकाच टाके संतपणे बसलेला असतोस. फोटो काढ, फोटो फटाफट.
अक्षय ना, ठीक आहे.
ओमकार काय काय शिकला तू?
आज रविवार.
टर्न कसं मारायचं, राईट लेफ्ट.
हां काय चालू आहे आमचं?
खूप गरम होत आहे.
होय रे, काय सध्या लावलेलो मा.
गरम तर होणार भाई. एक दोन, हे बघा आमचं मिलन होत आहे, झालं मिलन.
हां,
ते बघ.
फिराव काय ते.
ते पण कायाकिंगचेच बोट्स आहेत का?
होय, ते नवीन आजच घेऊन आलो.
ते दुसरेवाले का?
हां,
अच्छा अच्छा. हा पोरगा एवढा मेहनत आहे ना, उद्या एक्झाम आहे बिचाराची.
हो हो, कधी पण तुम्ही सांगा सांगा तर सात वाजेपर्यंत या.
कम्प्युटर सायन्स करतोय, मस्त आहे, आपल्याच पेणमधला आहे.
सातला ओपन होतं आमचं हे, आठ वाजेपर्यंत आलात तरी चालेल.
शिक्षण करत करत तो हा धंदा सांभाळतो. सर्वात पहिला ह्याचं होतं इथे, त्यानंतर आता लोक नवीन नवीन जॉईन होत आहेत, नवीन नवीन त्यांनी बोटी आणायला लागले आणि नवीन नवीन ते बाकीचे कॉम्पिटिशन तयार होते इथे.
हो, khavane Beach तिथेच या. हो होय, बरोबर. आणि कॉल करा सातला निघाले.
पण काय नाही, याचं नाव आहे, त्या नाव मीन्स एक यूट्यूबर आलेला, त्यांनी हे केलं. कारण आहे या गोष्टी पण आहे ना आपल्यापर्यंत येत नाही.
हो हो, चालेल चालेल.
यूट्यूब काय करतं, जे इन्फ्लुएन्सर असतात किंवा यूट्यूबर असतात ते नॉर्मल माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतं, ते बेस्ट आहे.
नाही नाही, आहे चालू. बघा तुम्ही लवकर आला तर करू शकता, काळोख पडायच्या आधी.
नाही तर मला पण कळलं नसतं, मी यूट्यूबवरती बघून आलो. मी येतो इकडे बीचवरती पण माहिती नव्हतं. जेव्हा यूट्यूबवरती व्हिडिओ बघितली तेव्हा मग कळालं मला.
ठीक आहे ठीक आहे, असू दे, काय नाही,
बीच पण लय भारी आहे, एकदम शांत, काय नाही पूर्ण.
चालेल चालेल.
नाही म्हटलं तरी चाळीस मिनटं तुम्हाला फिरायला भेटणार.
हां बोला.
चाळीस वॉट काय टाईम आहे, असं काय टाईमचा प्राब प पाबंदी नाही आहे इथे.
हो हो, लांब आहे लांब आहे. ठीक आहे, उद्या या.
बाकीच्या ठिकाणी पंधरा मिनटं असतं, लिमिटेड टाईम असतो, इथे तसं नाही आहे.
हो, हॅलो
तसं तर नक्की एकदा व्हिजिट करा.
हॅलो,
ठीक आहे, चला पुढे आपण अजून एक्सप्लोर करूया.
कुठे एस टी
बीचवरती पण जायचं आहे आपल्याला.
कुठे आहात तुम्ही?
Let's go.
हां
अरे रे ये बघू पुढे माझ्या दाड्या, हिंमत चल तुझ्या, चल. हो तुझ्याकडे बऱ्यापैकी प्रॅक्टिस आहे, ये ना. अरे आलो आलो काय, पोचलो मी. काय आलं दाड्या, गर्दी बघ कसली भारी वाटली. पार्क करू काय
हो, क्राऊड. हां हो, इथे पार्क कर, इथेच लावून तो करेल, तो येईल हेल्प.
कुठे? इकडे जवळ रिव्ह्यू इकडे होणे होणे ओनेस्ट ओनेस्ट ओपिनियन दे ओमकार. इथे दे ना तुझी काठी दे, खेचतो तुला. ए दाड्या
थंय घेऊया आम्ही दादा, हयसर थंय उतरूया, थंय घे,
जुळून ये, तू खेचतो. चल ओमकार बाई येतो.
सुशील आणि कोण तुले हेंका बाहेर रावली तुम्ही
जुळून ये ती रेशीम गाठी. झोप येते.
अरे
अरे थांब ना, तुझ्या तुम्हाला काय खेळतात दरिद्र्या. तुझी काठी, त्याची काठी अशी ठेव ना, अंगाला लागते. How was the experience your yours how was the stuff?
Genuine experience.
कसं आहे कालच्या का मालवण कालचं इको इको स्पोर्ट बोलते, स्पोर्ट इको स्पोर्ट. ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही, जाऊ दे, जाऊ जाऊ दे. Parking parking wow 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 wow.
ठीक आहे, होय होय सांगा आणि त्या नंबर टाका डिस्क्रिप्शन वगैरे आमचं.
हा, माझ्याकडनं कोण आलं तर भाई सपोर्ट करू. हां चल चल पी ना. हो हो हो, नंबर ते ते बॅनरचा फोटो टाकतो.
ठीक आहे. होय, तू कधी ये, तुका फिरवूया, तुझ्या असल्यासारख्याच ये आता कधी.
अरे अरे बस क्या भाई, आपुलकी आहे. हां भाई चला, मजा आली, मस्त होता, मस्त होता. चला चला मित्र, लिंबू पाणी पिऊ. कॅश आहे का तुझ्याकडे? तर थोडं हे बघा, आता चाललो आम्ही बीचच्या मार्गाला. असं व्हाईटिश व्हाईटिश आलं आहे, थंडी हो, पूर्ण पांढरं पांढरं झालं आहे, डोळ्यांना दिसतंय. I think कॅमेऱ्यात काय माहीत दिसतंय की नाही. सूर्य मावळला ढगामध्ये, अजून झाला नाही आहे I think, दिसत नाही आहे.
नाही झालं.
झाला काय टाईम काय झाला आहे?
Five forty six.
ये दे. आता चाललो आम्ही बीचवरती, बीच जरा एक्सप्लोअरला दाखवायला, बीच एक्सप्लोअर करायला. कायाकिंगचा आहे ना एक्सपिरियन्स आहे बघा, मस्तपैकी रिकमेंडेड. डुम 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 डुम. मस्त व्हाईट सँड. नाही ते असे ते काढलेत त्यांनी चपला काढायच्या. What is this nonsense in the society and the particular cave? या थोडेफार आहे ना फोटो काढून घेऊया, कारण की ओमकारकडे फोटो आहे, तो चांगला फोटो कॅप्चर करतो. हे बघा कशी लोकं दलित झाली. लोकांना कसं आहे ना, लोकांची आता काही काही लोकांची मनस्थिती, तुम्ही त्यांना सोन्याचं भांडं दिलं ना, सडत आहे देत. <laughs> माझं वेगळं होतं विचार, जरा असे घांदेरडे होते, घांदेरडे नाही म्हणजे असे गलिच्छ होते. परत मला कमेंट येतील, घांदे घांदे कुछ भी डालताय कुछ भी बोलताय. आम्ही पोरं पोरं सगळी गलीतली पोरं आलेलं तेव्हाचं एक भारी होतं. इथे कबड्डी बी बघा, इथे कबड्डी पण खेळतात, खरचटणार नाही काय नाही, मस्तपैकी. हा बघा, हा व्ह्यू आहे. ते कायाकिंग करतात तेव्हा त्या साईडला कायाकिंग करतात. हे इथून एंट्रन्स आहे, इथून वरती डोंगरावरती जाता जाता येतं, पण मी रिकमेंड नाही करत, कारण की असं पाय घसरता गडगडत खाली आणि कळणार पण नाही. जातात लोकं, कपल लोकं जातात. मी एकदा दोनदाच गेलो जस्ट एक्सप्लोअर करण्यासाठी. भारी बी होतं त्या साईडचा अँगल, ती फिरून असं जाता येतं इथून, इथून काय करणार, पण वरून एवढं भारी दिसतं ना.
सूर्य नाही आहे, सूर्य अस्त झाला आहे, त्यामुळे काही एवढं दिसणार नाही प्रॉपर, पण जस्ट क्वालिटी तेव्हा फोटोशूट चालू आहे तिथे आहेत ना, तसे फोटो काढून झालेले आहेत आणि तेवढं ठीकठाक आले आलेत, बऱ्यापैकी चांगले फोटो आलेत. हे बघा इथे मासेमारी चालू आहे. मासेमारी मीन्स आणलेत वाटतं, घेऊन आलेत का घेऊन चालले? घेऊन चाल, अरे कॉल करतो, घेऊन चालले आहेत आतमध्ये. ढगा ढगा तिकडे फोटोशूट चालू आहे. ओमकार चल तिकडे जाऊया. ओम्या ओम्या. तो मित्रांनो हा आजचा ब्लॉग एवढाच होता. आता चाललो आहे आम्ही घरी, काळोख झाला आहे, थांब थांब झाड. तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही तुम्हाला एक कायाकिंग करायची असेल ना तर नक्की तुम्ही इकडे व्हिजिट करा. ह्याचा मी नंबर देतो, Rohan Parab यांचा नंबर देतो. खूप चांगला पोरगा आहे, चांगला एकदम भारीतले डिटेल्स सांगतो. सो नक्की त्यांना सपोर्ट करा, अशा लोकांना सपोर्ट करा ना की तुम्ही मालवणला जाणार हे करणार ना, तिकडचे पण देखील चांगले आहेत. बट कसं आहे की जवळच्या जर कुडाळात असाल, भोगवे बीच इथे जवळपास असाल तर नक्की इकडे व्हिजिट करा. लय खतरनाक मजा मजा आली. साहेब subscribe guys, subscribe channel to my subscribe.